विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रकाश झोतात असणाऱ्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल तीस वर्षांची बबनदादा शिंदे यांची सत्ता नेस्तनाबूत करत अभिजीत पाटलांनी तीस हजारांपेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला. विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच माढा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार अभिजीत पाटील आणि अपक्ष उमेदवार असलेले रणजितसिंह शिंदे यांच्यामध्ये तुल्यबळ लढत झालेली होती. वास्तविक पाहता रणजितसिंह शिंदे यांच्यासोबत पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांमधील विठ्ठल परिवार, परिचारक गट तसेच शिवाजी सावंत यांचा गट होता. मात्र या सर्वांमध्ये नेते मंडळी शिंदेकडे, जनता मात्र अभिजीत पाटलांकडे असल्याचे निकालानंतर दिसून येतंय. कारण माढा मतदारसंघात येणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांमध्ये अभिजीत पाटील यांना तब्बल पंचवीस हजार आठशे एकोणनव्वद इतकं मताधिक्य मिळालंय. तर विठ्ठल परिवारातील महत्त्वाचे नेते असणाऱ्या गणेश पाटील यांनी युवराज पाटील तसेच परिचारक यांचा प्रभाव असणाऱ्या भोसेमधून अभिजीत पाटलांना पाचशे एक्क्याऐंशी इतकं लीड मिळालं. तर करकंबमधून चक्क तीन हजार तीनशे सदुसष्ट इतकं लीड एकट्या अभिजीत पाटलांना मिळालं. तर संपूर्ण बेचाळीस गावांमध्ये अभिजीत पाटील यांना एकूण अठ्ठावन्न हजार तीनशे सात इतकी मते मिळाली. तर रणजितसिंह शिंदे यांना या बेचाळीस गावांमध्ये बत्तीस हजार चारशे अठ्ठावन्न इतकी एकूण मते मिळाली. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये विठ्ठल परिवार, परिचारक गट तसेच बबनदादा शिंदे यांना मानणारा गट, विरोधक असणाऱ्या अभिजीत पाटील यांना तब्बल पंचवीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळाल्यामुळे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे.